अंबरनाथ मध्ये प्रचाराच्या कारणावरून भाजप कार्यकर्त्यांवर हल्ला. भाजपच्या प्रचाराला जाऊ नको म्हणून हल्ला केल्याचा प्राथमिक माहिती. अंबरनाथ सर्वोदय नगर परिसरातील घटना. अंबरनाथ मध्ये प्रचाराच्या कारणावरून भाजप कार्यकर्ते सत्यम तेलंगे याच्यावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना अंबरनाथच्या सर्वोदय नगर परिसरात घडली आहे. भाजप उमेदवाराचा प्रचार करू नको असे सांगत शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता साहिल वडनेरे याने हा हल्ला केल्याचा आरोप सत्यम तेलंगे याने केला. या हल्ल्यात भाजप कार्यकर्ता सत्यम तेलंगे यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तर अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र साहिल हा शिंदे शिवसेनेचा कार्यकर्ता नसल्याचा आरोप शैलेश भोईर यांनी स्पष्ट केलं असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. याबाबत शैलेश भोईर, शिंदे गट स्थानिक उमेदवार यांनी आपलं मत मांडलं. पाहूया.
मी पहिल्या दिवशी देखील मला न्यूजवाल्यांनी विचारलं की मी त्या दिवशी त्यांना सांगितलेलं तर मला या घटनेची पूर्ण माहिती नाही. जेव्हा माहिती मिळेल तेव्हा मी माझी प्रतिक्रिया काय असेल ती व्यक्त करेन. या घटनेला 2 दिवस झालेले आहेत. जो साहिल वडनेरे हा कोणत्याही प्रकारचा आमच्या शिवसेनेचा कार्यकर्ता नाही. आणि 2 दिवसानंतर मी सांगितलं, त्यामुळे आता अशी माहिती येते का काल जो ज्याला मारहाण झाली सत्यम तेलंगे, त्याच्या घरी चिखलोली गावातलाच मुलगा गेलेला. त्याने सरळ त्याला विचारलं, काय रे, शैलेश भोईरशी काही संबंध आहे का? तो त्याने स्पष्ट उत्तर दिलं, शैलेश दादा तर माझा खूप चांगले संबंध आहे, शैलेश दादा याच्याशी काही संबंध नाही. फक्त तो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे प्रजेश तेलंगे आणि त्याचा नातेवाईक भरत तेलंगे, या दोघांनी त्याच्यावर प्रेशर टाकला का तू शैलेश भोईरचं नाव घे. आणि त्याने काय सांगितलेलं, त्या शैलेश भोईर आणि त्याचे कोण इतर साथीदार यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतो म्हणून मारहाण केली. सत्यम तेलंगे राहतो चिखलोली आणि मी ते 8 वर्ष काम करतोय. सत्यम तेलंगे या सर्व चिखलोली परिसरात 10 माणसाला देखील ओळखू शकत नाही. त्यामुळे काय आमचा काही संबंधच नाही. आणि अजून त्यात पुढची माहिती आहे, मला वाटतं तो आरोपी तो का स्वतःहून जाऊन हजर झालेला आहे आणि त्याने देखील स्पष्ट केले त्या सत्यम तेलंगे आणि त्याचे मागील 3 ते 4 दिवसापासून वाद चालू होते आणि आपापसात त्या वादातून भांडण झालेले. फक्त विरोधकांनी याचं राजकारण केलेलं आहे. आणि परत एकदा सांगतो का त्याने स्पष्टपणे सांगितलेलं आहे का दादा, इलेक्शन झाल्यानंतर मी तुला येऊन भेटून त्याची माफी देखील मागेन मी. आणि भरत तेलंगे आणि प्रजेश तेलंगे यांनी माझ्यावर प्रेशर टाकून तुमचं नाव घ्यायला लावलेलं आहे. नाटक असताना आणि हे 100% सिद्ध होणार की यात आमचा कोणत्याही प्रकारचा हात नाही.
सर, तुमचं सीट ह्या विभागातून नक्की येणार असं तुम्हाला वाटतंय, तरी सुद्धा जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
सरोजनगर चिखली परिसर जनता सुज्ञ आहे. मला वाटतं तुम्ही देखील सरोजनगरमध्ये राहता, तुम्हाला माहिती आहे की मागील 7 ते 8 वर्षापासून मी कसं काम करतो ते. सरोजनगर चिखलोली परिसरामध्ये मला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याच्यापेक्षाही बुवापाड्यात देखील खूप चांगला प्रतिसाद मिळतो. कारण जेव्हा मी बुवापाडा आणि सरोजनगर हा प्रभाग क्रमांक 5 झालेला आहे, मी जेव्हा प्रचाराला बुवापाड्यात जातो तेव्हा मी माझा एक विकासाचा अजेंडा घेऊन जातो. सरोजनगर चिखलोली परिसरातील बनवलेले रस्ते असतील, गार्डन असतील, तलाव सुशोभीकरण असेल, हायमास बसवलेले असतील, लाईटची सुविधा असेल, पाणी असेल, फायर स्टेशन, हे विकासाचे मुद्दे घेऊन जेव्हा मी बुवापाड्यामध्ये जातो तेव्हा माझा जो कार्य अहवाल आहे आणि वचननामा, कार्य अहवालामध्ये मी 45 कोटीपेक्षा जास्त रकमेची कामं आतापर्यंत केलेली आहेत. 36 कोटी रुपयाची कामं माझी अंतिम मंजुरीसाठी आहेत आणि माझा वचननामा, या गोष्टी लोकांना मनाला पटत चालेल. त्या शैलेश भोईर हा नगरसेवक नसताना एवढी कामं करू शकतो, तर जो तो नगरसेवक झाल्यानंतर काय करेल? या गोष्टीवर, याच्यावर विश्वास ठेवून बुवापाड्यातील लोकांनी देखील असं स्पष्ट सांगते का याच्यापूर्वी आम्ही कोणाला मतदान केलं आम्हाला माहिती नाही, पण यावेळेस आम्ही धनुष्यबाणाला मतदान करणार आणि शिवसेनेला मतदान करणार, कारण आम्हाला आमच्या परिसराचा विकास करायचा आहे. त्यामुळे मी नागरिकांना पुन्हा एक विनंती करेन की येत्या 2 डिसेंबरला बुवापाडा सर्वोदयनगर प्रभागाचा विकास करण्यासाठी तुम्ही धनुष्यबाणासमोरील प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये शैलेश भोईर उमेदवार आहे, प्रभाग क्रमांक 5 मध्ये किरण चौबे आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या आमच्या मनीषा वायकर या त्या थेट नगराध्यक्षाच्या शिवसेनेचे उमेदवार, या तिघांना तुम्ही धनुष्यबाणासमोरील बटन दाबून खूप मोठ्या मतांनी विजयी कराल ही अपेक्षा व्यक्त करतो.